अतिशय सुंदर अशी धावत असलेली गाडी रितेश अनिल जाधव, हरणे आणि माऊली, गाडीचा ड्रायव्हर बबन जोरे.
चांगल्या रीतीने गाडी आलेला आहे. जबरदस्त गाडीचा वेग आहे. गाडीचा ड्रायव्हर आहे बबन झोरे. काही सेकंदात मैदान पूर्ण.
सुंदर अशी गाडी धावते मैदानामध्ये. यानंतर धावणारी गाडी अकरा नंबरची रिया जुमालाल जेटी. गाडी जुंपून तयार ठेवायची. सुंदर अशी धावत असलेली जोडी राजा आणि टायगर. जबरदस्त ड्रायव्हर रणजित ड्रायव्हर कनेरी. अतिशय सुंदर. एक मिनिट पूर्ण झालेला आहे. सुंदर गाडीचा ड्रायव्हर पोपट ड्रायव्हर शेतकरकर. अतिशय सुंदर अशी गाडी आणतो पोपट ड्रायव्हर. पाठीमागे बसलाय तो छोट्या ड्रायव्हरचं कौशल्य पणाला. अतिशय सुंदर अशी धावते जोडी. अतिशय सुंदर असा ड्रायव्हर पोपट ड्रायव्हर शेतकरकर. रिया जुमालाल जेट्टी, बादल आणि शंभूची गाडी.
तिकडला संग्राम आहे तो.
अतिशय सुंदर. गाडीचा ड्रायव्हर उत्तम चव्हाण.
आता कसला पळाला पळते जोरात संग्राम म्हणजे.
समोरून जरा बाजूला उभा. सुंदर अशी गाडी धावते.
जबरदस्त आहे.
किशोर तुकाराम जाधव, हप्पे आणि सोन्या.
कल्प्याचा बंडे लवडा कल्प्याचा बंडे. आवते बोले का?
त्यानंतर धावणारे जोडे आहेत रोहित सावंत पाली.
आवते मारे ना पण जरा येत
आपली जोडी झुंपून तयार.
मोन्या.
एक मिनिट पूर्ण झाला. आता धावणाऱ्या जोडीचा
गाडी सुटलेली आहे. अतिशय सुंदर अशी धावत असलेली जोडी उत्तम पाली.
जरा पाठीवा पाठीवा रशीवर रशीवर पाठीवा जरा पाठीवा बाबा रशीवर रशी थोडा.
सुसाट अशी धावत असलेली जोडी. शेपटीचा गोंडा वरती धावत असलेली वरती धावत असलेला बैल अतिशय सुंदर. लक्ष आणि मोत्या.
भाजप नेते आबासाहेब पाटील यांनी
बेदवा मानाई प्रसन्न लांजा.
कळते होय.
टार्झन आणि बावरेची गाडी सुसाट अशी धावत असलेली जोडी. त्याच गाडीचा सुसाट असा ड्रायव्हर उत्तम.
टाइम झाला, दमली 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 ग.
सुंदर अशी गाडी धावत्या. टार्झन आणि बावरेची जोडी. एक मिनिट पूर्ण झालेला आहे. तोंडावरचा प्रेक्षक जरा सहकार्य करायचं आहे, बाजूला उभं राहायचं आहे.
रणव्या आणि आहे रणव्या आणि सूर्या, सूर्या आणि रणव्या. राहुलबाईचा वासा पहिला रणवीर.
कारकिर्दी जाणार.
लारा वाटत लारा तोच आहे ना लारा. रणव्या.
जबरदस्त अशी धावत असलेली जोडी सूर्य आणि रणवीर. प्रेक्षकांनी पुन्हा जरा साईडला होता जबरदस्त होतो. अतिशय सुंदर सुंदर आणि देखील जोडी. भैमान आणि माणसाची जोडी. सुंदर ड्रायव्हर, उत्तम ड्रायव्हर, चिखलगुट्ट्याचा एक नंबरचा मानकरी आहे. जबरदस्त असा खेळाडू केलेली जोडी. पंधरा रेड्याने धक्का लावला, धक्का येईल तर कंट्रोल गप्पा लागेल. जबरदस्त अशी जोडी. त्यांची गाडी सुटली. अतिशय सुंदर अशी धावत असलेली जोडी. दोन्ही हजार मधनं कोण पळतंय? अतिशय सुंदर अशी धावत असलेली जोडी. दोन्ही हजार ग्रुपचा नांद्या. गाडीचा ड्रायव्हर महिपती पाटील अवतुरकर अतिशय सुंदर गाडी आणण्याचं काम करतोय. प्रतीक हातनकर.
अरे नंद्या आला, नंद्या आला.
अतिशय सुंदर असा देखना बैल पळतोय नंद्या. सुंदर अशी गाडी धावते मैदानामध्ये.
शिफ्टीचा होता.
अरे ससे गावकरांची जोडी. जबरदस्त बैलाचा वेग आहे. तितकाच चांगला ड्रायव्हर आहे बाबू ड्रायव्हर सुपात्रेकर. बघा मैदानामध्ये अली हुसेन वारुळकर यांची जोडी. जबरदस्त अशी गेलेली जोडी आहे. वारुळकर यांची जोडी. पैजानी राजा, गाडीचा ड्रायव्हर जमीर ड्रायव्हर, पोपट ड्रायव्हर. अतिशय सुंदर अशी जोडी धावते मैदानामध्ये.
बाजूला व्हायचं, इथं समोर कोणी उभे राहायचं नाही.
सुंदर आणि अतिशय सुंदर अशी गाडी आणली जमीर ड्रायव्हर जावलीकर.
एक मिनिट झाला, एक मिनिट झाला, एक मिनिट झाला.
गाडी सुटली बघा. अतिशय सुंदर अशी धावणारी केरळकरांची जोडी. बाबुराव सुबाना पाटील केरळकर, मुस्तफा वारुळकर जावली गाडीचा ड्रायव्हर
कमिटी मेंबर माणसं लाईन इथं बघा समोरच इथं संजय शेलार.
संतोष सावंत येळणेकर.
नाही कशा करताय, ती दूर बाहेर गेली. मग जाऊन दे व्हिडिओ.
भाजप नेते आबासाहेब पाटील यांनी या ठिकाणी सत्कार
बेलवा मानाई प्रसन्न लांजा. टार्झन आणि बावऱ्याची गाडी सुसाट अशी धावत असलेली जोडी. त्याच गाडीचा सुसाट असा ड्रायव्हर उत्तम.
हा जाऊ टाइम झाला, दमली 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 दमली.
सुंदर अशी गाडी धावत्या. टार्झन आणि बावऱ्याची जोडी. एक मिनिट पूर्ण झालेला आहे. तोंडावरचा प्रेक्षक जरा सहकार्य करायचं आहे, बाजूला उभं राहायचं आहे.
तेव्हा ते तिकडचे
सुसाट असा धावत असलेला सन्या सुपर एक्सप्रेस चिखलगोट्याचा बादशाह.
पळ ना होय.
दोन हजार बावीस चा एक नंबरचा मानकरी, याच मैदानाचा एक नंबरचा मान शिवाने.
आले.
सुंदर अशी धावते जोडी मैदानामध्ये. रमेश पावसकर आज गेला सन्या आणि शिवा. तोंडावरच्या प्रेक्षकांना विनंती आहे, जरा पाठीमागे सरकून उभं राहायचं आहे. जबरदस्त स्पीड, एक मिनिट पूर्ण झालेला आहे. पडी पुसाळे बैजा आणि सोन्या अतिशय सुंदर अशी धावत असलेली जोडी. चला प्रेक्षकांनी तोंडावरचा प्रेक्षक बाजूला. बैजा आणि सोन्या अतिशय सुंदर सुंदर गाडीचा सुंदर ड्रायव्हर बबन जोरे, नीना बर्ळेकर. अतिशय सुंदर अशी धावत असलेली जोडी, अतिशय सुंदर.
तोंडावर प्रेक्षक जरा पाठवायचं आहे.
बैजा आणि सुटलेले आहे. अतिशय सुंदर अशी धावत असलेली जोडी. दीपक नाना गावरे
हा काय
प्रधान आणि बैजा.
काय
सुंदर अशी धावते गाडी मैदानामध्ये प्रधान आणि बैजा.
वरती कुठं होतो माणसं म्हणून जाते. दमली वाटतं.
दीपक नाना गावरे यांची जोडी मैदानामध्ये धावते. अतिशय सुंदर अशी धावत असलेली गाडी. रितेश अनिल जाधव, हरणे आणि माऊली, गाडीचा ड्रायव्हर बबन जोरे.
चांगल्या रीतीने गाडी आलेला आहे. जबरदस्त गाडीचा वेग आहे. गाडीचा ड्रायव्हर आहे बाबा झोरे. काही सेकंदात मैदान पूर्ण.